आमदारांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. पंचावन्न पैकी त्रेपन्न आमदारांना विधिमंडळ सचिव राजेंद्र भागवत यांनी नोटीस बजावली आहे. दोन्ही गटांनी एकमेकांचा व्हीप झुगारल्याप्रकरणी ही नोटीस बजावण्यात आलेली असून या आमदारांना आता सात दिवसात नोटिशीला उत्तर द्यावं लागणार आहे. सोलापुरात शिवसेनेला धक्का बसलेला आहे. सोलापूर महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते अमोल शिंदे हे शिंदे गटात सहभागी झालेत. सोलापुरातील शिवसेनेचे माजी संपर्क प्रमुख आमदार तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ते शिंदे गटात सामील झाले. पंढरपूरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. कोल्हापुरात आता शिवसेनेची पुनर्बांधणी केली जाणार आहे. पालिकेतील सेना कार्यकारिणी बरखास्त केली गेल्याचा आता निर्णय घेतला गेला आहे. शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील मोदींनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. सर्किट हाऊसमधल्या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय घेतला गेला आहे. कोल्हापुरात शिवसेनेच्या पुनर्बांधणीसाठी आता शिवसैनिक कामाला लागलेत. पालिका क्षेत्रातील शिवसेना कार्यकारिणी आता बरखास्त करून नवी कार्यकारिणी लवकरच तयार केली जाणार आहे. येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत ही नवी कार्यकारिणी स्थापन होईल. शिवसेनेच्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर हा निर्णय घेतला गेला आहे. शिवसेनेच्या आमदारांच्या पाठोपाठ आता खासदारही फुटीच्या मार्गावर असल्याचंच दिसतंय. कारण शिर्डीचे शिवसेनेचे खासदार सदाशिव लोखंडे हे भाजप सेनेच्या युतीत निवडून आलेले आहेत. मात्र शिवसेनेनं भाजपासोबत युती करावी अशी मागणी लोखंडे यांची असल्यामुळं आता सदाशिव लोखंडे भाजपचं कमळ हाती घेण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच भाजपशी युती करावी अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंसमोर आपलं म्हणणं मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. सदाशिव लोखंडे आता भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी भाजपसोबत जायचे संकेत सुद्धा दिलेले आहेत. संभाव्य मंत्रिमंडळामध्ये सध्या पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी चंद्रकांत पाटील यांच्या सोबतीनंच पर्वतीचे आमदार माधुरी मिसाळ यांचं नाव सुद्धा जोरदार चर्चेत आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी आज प्रति पंढरपूर विठ्ठलवाडीच्या विठुरायाचंही दर्शन घेतलं. पक्षानं संधी दिली तर आनंदानं आपण मंत्रिपद स्वीकारू असं मिसाळ यांनी म्हटलंय.
पुण्याचं पालकमंत्रीपद काय तुमच्या अपेक्षा आहेत आणि कसं मिळालं तर कसे असेल?
अ, नाही, अ, जे पार्टी ठरवेल ती गोष्ट आमच्या पार्टीमधल्या प्रत्येकाला अ, मान्य असते. त्यामुळं हा सर्व निर्णय पार्टी घेणार आहे आणि पार्टीने निर्णय घेतला तर जे पण जबाबदारी ते घेतील ते घ्यायला मी तयार आहे.
महाराष्ट्रात विधान परिषदे